नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण स्वामींना प्रिय असा झुणक्याची रेसिपी बघणार आहे, जी स्वामींना भरपूर आवडते. खरं तर काही जण देवाला कांदा लसूण न वापरता जेव्हा प्रसाद चढवतात, पण काही काही लोकांमध्ये चालतं कांदा लसूण, आणि स्वामींना तर हे प्रियच आहे बेसनचा झुणका आणि कांदे भजी. त्यामुळे आज आपण ती त्यांची आवडती रेसिपी अशी झुणका रेसिपी बनवणार आहे. पण आज आपण बेसनपासून नाही तर चण्याची डाळ भिजत घालून ही रेसिपी बनवणार आहे. एकदम छान होते, नक्की करून पहा तुम्ही. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. झुणका करायला एक वाटी हे एक बाऊल भरून मी चण्याची डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत घालणार आहे मी. 4 ते 5 तास आपण छान डाळ भिजवून घेतली आहे, चांगली नरम झाली आहे डाळ. आता याला दरदरीत अशी वाटून घ्यायची आपल्याला मिक्सरला. त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये हे 4-5 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, 1 इंच आलं टाकायचं आहे आणि 4 मिरच्या टाकणार आहे मी. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्या तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. मी हा कमी तिखटाच्या 4 मिरच्या घेतल्या आहेत. डाळीतलं सर्व पाणी नितळून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही त्यात. सर्व डाळ घेतली मी याच्यात काढून, पाणी काढून त्यातलं लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकून दरदरीत वाटून घेणार आहे मी हे सगळं. अशी दरदरीत पेस्ट करून घेतली आहे मी. आता याला आपण कांद्यावर परतून घेऊया. तर एक मोठा कांदा घेतला आहे मी बारीक कापून, आणि हा कढीपत्ता आहे. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकते मी. तेल आपलं तापलं आहे चांगलं, त्यात मोहरी टाकूया 1 चमचा. मोहरी तडतडायला द्यायची आहे चांगली. मोहरी तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे 1 चमचा, हिंग टाकायचं आहे, कांदा आणि कढीपत्ता. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला लाल झाला आहे, त्यात हळद टाकूया. छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकते. थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे एक मिनिट. त्याच्यावर आता चण्याची डाळ टाकायची आहे. चण्याची डाळ थोडी थोडी मध्ये मध्ये डाळ आहे अशी दरदरीतच वाटून घेतली आहे मी, एकदम बारीक पेस्ट नाही केली आहे.
छान सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडंसं भांडं धुवून पाणी टाकायचं आहे, एकदम 2 ते 3 चमचे. सर्व मिक्स करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे याला. सर्व मिक्स करून घेतलं आहे मी पाणी घालून. आता याच्यावर 1 मिनटं झाकण ठेवते, 1 ते 2 मिनटं वाफेवर चांगलं त्याला शिजायला द्यायचं आहे. 2 मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया. छान आपला झुणका रेडी झाला आहे. त्याला मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतला आहे मी. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. झुणका आपला रेडी आहे. छान सर्व एकजीव करून घेतल्यामुळे मीठ आणि कोथिंबीर टाकून आता गॅस बंद करूया. झुणका आपला झाला आहे. अशी ही आपली झुणक्याची रेसिपी चण्याच्या डाळीपासून रेडी आहे. भाकरीबरोबर सर्व करा किंवा चपातीबरोबर पण छान लागते किंवा असाच पण नुसता खायला पण छान लागतो. हा एकदम सुका सुका झाला आहे. टेक्स्चर पण किती छान आलं आहे त्याचं, रवाळ असं. कशी वाटली तुम्हाला झुणक्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.